माथेरान दस्तुरी येथील ट्रान्सफॉर्मर कोसळला. माथेरान हे पर्यटन स्थळ असल्यामुळे या ठिकाणी चोवीस तास विद्युत पुरवठा केला जातो. मात्र गेल्या अनेक दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आणि सोसाट्याचा वारा वाहत आहे. यामुळे आज दुपारच्या दरम्यान माथेरान दस्तुरी नाका येथे ज्या ठिकाणी घोडे उभे करून ठेवतात तेथे ट्रान्सफॉर्मर आहे. हा आज दुपारच्या दरम्यान कोसळला. हा ट्रान्सफॉर्मर कोसळल्यानंतर या जागेवर मोठ्या प्रमाणात दोन वेळा आवाज झाला. मात्र या ठिकाणी उभे असलेले चार ते पाच घोडे थोडक्यात बचावले आणि कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हा ट्रान्सफॉर्मर खाली कोसळल्यामुळे याचा फटका स्थानिक हॉटेल व्यावसायिक यांच्यावर पडणार आहे. शनिवार आणि रविवार असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. मात्र हा ट्रान्सफॉर्मर कधी बसणार असा प्रश्न माथेरानमधील हॉटेल व्यावसायिक आणि माथेरानमधील रहिवासी यांच्यासमोर निर्माण झालेला आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.